महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथील ग्रामीण रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावातील नागरिक, शेतकरी प्रयत्नात होते, परंतु गोरेगाव येथील भाजपाचे नेते रवी पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी हा प्रश्न हिंगोली विधानसभा आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्याकडे मांडला आणि आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना यश आले आणि गोरेगाव ते सुरजखेडा, गोरेगाव ते सवना आणि गोरेगाव ते हाताळा अशा तीन ग्रामीण रस्त्याच्या विकास कामांसाठी नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आणि दिनांक सात जानेवारी रोजी हिंगोली विधानसभा आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या उपस्थितीमध्ये या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. ग्रामीण भागात रस्ते विकास केला, त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा भव्य स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना शेतकऱ्यांचा गेले कित्येक दिवसांपासून रस्त्याचा प्रश्न हा प्रलंबित होता. शेतकऱ्यांना आणि नागरिकांना ये जा करण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्यानं शेती करणं अवघड झाले होते. त्यामुळे वेळोवेळी प्रशासनाकडे आणि हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्याकडे समस्या मांडत गेल्यानं त्या समस्यांना सामोरे जात त्याचं निराकरण करत आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नातून गोरेगाव येथील गोरेगाव ते हाताळा, गोरेगाव ते सुरजखेडा आणि गोरेगाव ते सवना अशा तीन रस्त्यासाठी सुमारे नऊ कोटी रुपयांचा निधी विकास कामांचं भूमिपूजन सोहळा सात जानेवारी रोजी विकसनशील लोकप्रिय आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी के के शिंदे, ॲडव्होकेट भाकरे, ज्ञानबा तात्या, रामकृष्ण पाटील, मुक्तार देशमुख, रवी पाटील, संजय पाटील, माजी सभापती नथुजी कावरखे, माजी सरपंच भास्करराव पाटील, किसान सभेचे अध्यक्ष विश्वनाथ शिरसाट, दासराव कावरखे, वसंत पाटील, अशोक पाटील, सीताराम पाटील, डॉक्टर राजेश कावरखे, जगन पाटील, संतोष खोडके, रामेश्वर देशमुख यांच्यासह शेकडो शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
या रस्त्याचं पूल मोरे असं डांबरीकरण, गोरेगाव ते सवना ह्या रस्त्याचं सुद्धा पूल मोऱ्यासह डांबरीकरण आणि गोरेगाव ते सुरजखेडा ह्या रस्त्याचं सुद्धा पूल मोऱ्यासह डांबरीकरण असे या रस्त्याला नऊ कोटीचा पहिला टप्प्या त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे, त्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. आणि पुन्हा कालच्या डिसेंबरच्या कालच्या नागपूरच्या अधिवेशनात यासाठी पुन्हा नऊ कोटी रुपये आम्ही या रस्त्यासाठी टाकलेले आहेत. म्हणजे हे रस्ते तिन्ही रस्ते शंभर टक्के पूर्ण होण्यासाठी निधी आम्ही मिळवलेला आहे. पावसाळ्याच्या आत हे रस्ते शंभर टक्के पूर्ण होतील आणि गुत्तेदाराकडून आम्ही ते करून घेणार आहोत. त्याचबरोबर या रस्त्याला चौवेचाळीस फूट अशी रुंदीचे रस्ते आहेत. शेतकरी बांधवांना सुद्धा मी आता विनंती केलेली आहे, बावीस फूट सेंटर बसून बावीस फूट या बाजूला, बावीस फूट या बाजूला असे रस्ते शेतकरी आमचे देणार आहेत. आणि शेतकऱ्यांची खूप जुनी मागणी आहे, पण ही मागणी त्या रस्त्यावर नंबर नसल्यामुळं पूर्ण होत नव्हती. आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते डॉक्टर रवी पाटील यांच्या माध्यमातून आम्ही या रस्त्याला नंबर महाराष्ट्र सरकारकडून मिळवून घेतलेले आहेत आणि रस्ते आता पूर्णत्वास जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.